महिने झालं नाही तुमचं आवराय लागले ना ओ, का हो काय करत आहे झालं का तुमचं नाही काय गोळा खरीद लिम का ग तुमच्याविषयी काम होतं माझ तुम्हाला बोल की तुम्हाला काही खरं वाटायचं नाही तरी सांगायला झालं काय असं नेमकं ते हर्ष भाऊजी नाहीत का ह निस्त चिटकण्याचा प्रयत्न करतात मला माहिती मला खर नाही वाटण तुमचा भाऊ आहे म्हणून पण सांगायला लागले लय देव झाला अहो चाललय त्यांचं काही कसं बोलते तू तोंडाला हाड आहे का तुझ्या काही हा वाटलंच माझ्यावर असंच बोलणार मला खरं वाटणारच नाही कसं खरं वाटल भाऊ आहे ना त्यांचा मी म्हणजे बायको बाहेरची आलेली त्याच कसं खरं वाटन मी मग डोकायच होते असं असं करत होते असंच करून मग त्याला जागा द्यायची ना त्याला बाहेर जायचं असून कुठं काहीतरी हा ना तुमच्या पुढं डोकं डोकं फुडून घ्यायची वेळ आली मला डोकं फुडून घ्यायची नाही हे बघ तू माझी बायको तू जेव्हा माझा विश्वास आहे पण तो पण भाऊ आहे ना माझा मग विश्वास आहे ना मग मी काय खोटं बोलते का भाऊ आहे माझा भाऊ माझा भाऊ आहे माझा नाही म्हणजे त्यांनी खरंच असं करायचा प्रयत्न केला हो म्हणून सांगायला लागली मला काय भेटणार आहे का त्यांच्या त्यांच्याबद्दल खोटं बोलून ते बी अहो त्यांनी आता हे असं केलंय के बर झालं घरात होतो म्हणून कोण ना त्याला जरा भीती वाटली तुम्ही नसते घरी कोण नसतं घरी आणि त्यांनी जर हात तर हात धरला ओढल तर काय करणार तुम्ही जेव्हा काय सगळं झालं तर तुम्ही बघणार आहेत का सगळ्या गोष्टी त्यांच ऐकून घ्या तुमचं ऐकून गेला मी काही कमी नाहीये कळलं ना ना ऐकून का घ्यायचं पण तुझी काय चूक आहे का माझी कशाला काय चूक आहे मग कशाला ऐकून घ्यायचं जागे होती एक द्यायची ना ठेवून त्याला तुमचा भाऊ असेल माझा कोण नाही ती नाही नाही असला भाऊ झाले खूप वेळ झाले मी उगा जाऊ दे म्हणते बारकाय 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 कशाला सांगायचं कशाला सांगायचं मग गप्प बसते दिवस झालं पण तुमचं लक्ष थोडं बी नसतंय घरामध्ये असला भाऊ आहे ना असल्यापेक्षा नसल्याला बरा तेच म्हणते ना मी पण नाही मी जातो ना आता त्याला विचारतो खाडसावून विचारत हिम्मत कशी झाली त्याची असला करायची हो लाज अस सोडल्यात पर गावात बी आलत बर का माझ्या कानावर एवढं मला वाटलं नव्हतं मग पण लक्ष ठेवायचं ना गावात लक्ष घालत नाही तू आता मलाच नको अक्कल शिकू मी बघतो त्याच्याकडे चल तो अक्कल शिकू म्हणलं बघ काय खेळ काय खेळ म्हणजे हा काय माहिती का तुला काय चालले घरात त्यांना कसं माहित म्हणजे अशी कशी बोलते का उलट अगं उठून उभी राहणार काय बाबा तुम्ही पार माझा थकिवला अशा बोलण्यानेच पार मी निमित पंपचर झाले काय सांगा होतो मला का म्हणून बादली बकेट फेकून दिली होत ते फळ होत फेकून दिलं तो, तो आ, काम करता करता आता पट करतात का बांड्याची बांड्याव करा काढा हे बघाई ही पहिली शेवटची म्हणजे असं काय बोलतो सांगायचो नाही बरं का मी परत तुला सांगतो काहीतरी बरं वाईट होईल म्हणून नको बाबा वाटला सांगू याच्या रुप असो नेमकं काय झालंय ते सांग काय ते काय घडलंय म्हणजे तू मला सांग वहिनी ही माणसासाठी कशी असती थोरली वहिनी आई सारखी असती का नाही अगं माणसं तोंडाकडे सुद्धा बघत नाही पायाकडे बघून बोलते तिच्या आणि हा बांडगुळ आर काय केलंय त्यांनी माहितीये का तुला

अगं पण सासू नव्हते का घरातल्या वस्तू का सास सासऱ्याला सांगा लागते आई परमानेच असते आई बाप्पा परमाने हा हो। खरं वाटलं का मग आता सांगितलं तरी खरं वाटलं पण मग मला म्हणायचं ना तु हो चुकला असं तुझ्या भावासारखा आहे अगं भावासारखं असं वाटलं तुम्हाला आहे आणि का तुला तरी काय सांगायचं सांगू दे गावभर लाज वाटते काय सांगायची अरे नाही करा घरातली इज्जत बाहेर नाही काढावा हिज्जाकली तर लाखाची उघाडी तर लोकाची आहे याची विचार विचारधारा तुम्हाला हा आम्हाला सांगायला लागला ज्याची लाज वाटते काम कामही करू नये हे बघ मला काय माहिती नाही तू ये ना काय करायचं ते सांगा मग मी तुझ्या मनाने काय ठरवायचं काय करायचं बरं आता मी आम्हाला लवकर मला काय माहिती नाही नाही बाबा ना ना मांडवाला जाऊन द्या सुखाचं राहून द्या नातंड परतंड मी समजून द्या तुम्ही काय करायच नाही मला तस सांगू नको त्याला बोलून घ्या पाहिलं तू बोल बर त्याला हर्ष हर्षा बर झालं बाबा इकडे अरे तुझा भाऊ आहे भाऊ भीव गेला चुलीत भाऊ असला मग काय झालं हे बघ एकदा काचा तडा गेला ना ती जोडत बसण्यात काही अर्थ नाही बघ नको एवढा तळतळो अरे काय म्हणताय नेमकं काय भानगड झाली हो की काय म्हणते काय झालं काय म्हणते म्हणजे काय माहित नाही बाय सांग की काय झालं म्हणते काय म्हणते काय झालं नेमकं काय झालं अरे तुला माहिती असेल ना काय झालं काय नाही काय झालं सायण सांग कसं माहित असं त्यांना अरे ती म्हणते मला धक्का दिला दिलता काय घरात धक्का तो लागला असून किती तर धक्का असं जाणून बुजून मारा काय लागलं आवाज ए आगा पण तस नसतं तुलाच कळायला पाहिजे ना काय साळ्यातल्या पुरी सुरे असल्या हुकत्यात चुकत्यात आता तू एक लेकराची आई झाली त्याला काय बायकू नाही का तुला एक लेकराची आई एवढा येणार नाही तुझ्या पशी लोंडा गोळा कसं बोलतात बायको कळलं पाहिजे ना बायप असं नका करू अन्यायच्या घरात असं नको किती वेळेस केले कितीतरी वेळेस एकदा नाही केलं उगं जाऊ दे म्हणते लहान जाऊ दे म्हणते म्हणजे लहान आहे कितीतरी वेळेस केलं म्हणजे काय बोलताय तुम्ही अगं चार वर्ष मग काय मग अजून काय सांगायचं म्हणून घोंड घे माझ्या पाठीमागून काय सांगायची गोष्ट नवऱ्याला सांग कसं वागायचं आधी लाज वाटत असल्या गोष्टी सुद्धा बोलायचं नायक याच्यामुळे सर्व देऊन टाका आम्हाला व्हायला राहायचं अरे हे अन्याय चुकीच आहे ह्याला वर्ग नाही झालं मग हिला धक्का देऊन हेला वर्ग होईल का अरे मला ते माहिती नाही काय नसतानी ना काय नसतानी यांनी उठवलय आता आलंच नाही इथपर्यंत तर आम्हाला पण नाही राहायचं एकत्र आम्हाला पण व्हायला पाहिजे ह्याच्यामुळे चाललंय तुमचं बनतीस नाही नाही एकत्र रंग कवर तुला पोसू तू असाच उलटायचं आमच्यावर अरे बस ना तुझा भाऊ लानाचा मोठा केला बिघाड का चाल हो घरी मी माझ्या भावाला बोलून घेते तुम्हाला व्हायला देते पाहिजे ना तुम्हाला वायलं बघते चल रे आपण मामाकडे जाऊ नाही मामाला बोलून आणू तुम्ही जाऊ घरी तू चल आताच गाडी बसून जाऊ आपण त्याला घेऊन येऊ मामाला पाहिजे बरं बरं -बर। जा घरचं बघा चल जाऊ आपण तस पण तुझा तू बघ ह्याची नरपुडी काल सगळ्याच कार्ट लागल्यावर मागची लागली तिकट व्हायला मोर्ची तर आली चाले च हिले आली हिला सांग बर का हानी नाही दिवशी मी अरे भाऊ जाई तुझी मारतो का चल